श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भविष्य, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सोर्सशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळे सर मार्गदर्शन करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. विषय वनस्पतीशास्त्र. लाजाळू ह्या वनस्पतीचे पूजन आज अनन्यसाधारण महत्त्व देणारे आहे. जर आपल्याकडे लाजाळूचे झाड असेल तर लाजाळूच्या झाडाला आज दुपारी दिवा लावून मंत्र एकशे आठ वेळेस म्हणून अभिमंत्रित करावे. अर्थातच दिवा लावून मंत्र म्हणून साखर किंवा गूळ टाकून हा प्रयोग करावा. मंत्र ओम इंद्रकेशरी नारायणी लज्जा मोहिनी नमस्तुते. अभिमंत्रित प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही ही मूळ चांदीच्या लॉकेटमध्ये किंवा हिरव्या पांढऱ्या वस्त्रात कमरे किंवा गळ्यात धारण करावी. हा प्रयोग जर तुम्ही करत असाल तर महिलांनी मासिक धर्म जर असेल तर करू नये. सुतक किंवा घरातील एखादी व्यक्ती निदान पावले असेल तर आणि एक एक महिना झालेला नसेल तर अशा व्यक्तींनी वरील प्रयोग करू नये. प्रयोगाचे फळ आर्थिक प्रारब्ध चांगला होतो. म मकर, धनु आणि मेष राशी वाल्यांसाठी विशेष लाभदायक. अडकलेले व्यवहार कामे पूर्ण होतील. आरोग्य लाभते. लाजाळूचे झाड आज दानही करू शकतात. याने कोर्ट कचेरीचे अडकलेले व्यवहारही पूर्ण होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.